हजारवाडी येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर. सविस्तर माहिती. नमस्कार. पानोडी व परिसरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. हजारवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच एनएसएस शिबिराच्या निमित्ताने एका भव्य मोफत सर्वरोग निदान व तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अश्विन कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मांची हिल यांच्या वतीने हजारवाडी येथे एनएसएस हिवाळी श्रमसंस्कार शिबिर सुरू आहे. याच शिबिराचे औचित्य साधून गुरुवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे भव्य आरोग्य शिबिर भरणार आहे. सकाळी नऊ वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही सेवा नागरिकांसाठी खुली असेल. या शिबिरात विविध रोगांवर उपचार करण्यासाठी नामांकित आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित राहणार आहे. यात प्रामुख्याने डॉक्टर अविनाश जाधव, केसांचे विकार, त्वचारोग आणि दमातज्ज्ञ; डॉक्टर शिवपाल खंडीझोड, मूत्रविकार, किडनी आणि मूळव्याध तज्ज्ञ; डॉक्टर राजन कुलकर्णी, सांधेदुखी, मधुमेह आणि पोटाचे जुनाट विकार तज्ज्ञ; डॉक्टर ज्योती खंदारे, स्त्रीरोग आणि पोटाच्या आजारांच्या तज्ज्ञ; डॉक्टर तेजस्विनी मोरे, डोळ्यांचे विकार, मोतीबिंदू आणि गाचबिंदू तज्ज्ञ; तसेच डॉक्टर अंबादास काळुखे, पंचकर्मतज्ज्ञ आणि डॉक्टर शुकाचार्य वाघमोडे यांचेही विशेष मार्गदर्शन रुग्णांना मिळणार आहे. या शिबिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे येणाऱ्या सर्व रुग्णांची प्राथमिक तपासणी पूर्णपणे मोफत केली जाईल. तपासणीनंतर लागणारी औषधे आणि इतर उपचार अत्यंत अल्प दरात उपलब्ध असतील. विशेष म्हणजे ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज भासेल, त्यांना अश्विन रुरल आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात उपचार दिले जाणार आहेत. संस्थेचे संचालक दत्ता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य डॉक्टर मोहन मोरे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक राजेंद्र हिंगे आणि प्राध्यापिका स्नेहल आव्हाड या शिबिराचे नेटके नियोजन करत आहेत. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एनएसएसचे स्वयंसेवक विद्यार्थी हजारवाडीत घरोघरी जाऊन जनजागृती करत असून ग्रामस्थांना सहभागी होण्याचे आवाहन करत आहेत. तर विसरू नका, गुरुवार बावीस जानेवारी हजारवाडी आणि परिसरातील सर्व नागरिक, महिला, वृद्ध आणि तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपण महाविद्यालयाशी संपर्क साधू शकता. आरोग्य हीच संपत्ती.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.